सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे अंजनपूर कोपरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आणि ज्याच्या जीवनाचा वनवास होत असतो त्याच्या जीवनाचा सुवास येत असतो. ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा काही मोजक्या दिवसा येऊन ठेपलाय. माऊलींचा समाधी सोहळा सुरू झालाय असं म्हटलं तरी काही वावगं नाही. ज्या ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा सातशे पंचवीस वर्ष झालं माऊलींना समाधी घेऊन, उद्याच्या दोन तारखेला त्रयोदशीला ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आहे. त्या ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये कमी त्रास होता महाराज. म्हणून एक वाक्य ऐका, लोकांनी जर आपल्याला थोडाफार त्रास दिला तर नाराज होऊ नका. संतांचं चरित्र आठवण एकच म्हणायचं, माऊलीला जेवढा त्रास होता तेवढा तर आपल्याला नाही ना, बरोबर आहे ना? तुकाराम महाराजाला लोकांनी काठीनं मारलं होतं ना, तेवढं तर आपल्याला लोक मारीत नाहीत ना. ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये ज्ञानोबारायांची माय मेली, ज्ञानोबारायांचा बाप मेला, खूप वाईट प्रसंग माऊलीवर आला. अरे समाजानं माधुकरी सुद्धा वाढली नाही. जी माधुकरी वाढली त्याच्यामध्ये सुद्धा काही मुलांनी माती कालवली, ज्ञानोबारायांची झोळी फाडून टाकली. छोटेसे ज्ञानोबाराय मुक्ता हे चार भावंड, चार भावंड होते. विठ्ठलपंत आले आणि सांगितलं, रुक्मिणी, आळंदीमध्ये आपल्याला कुणी स्वीकार करायला आपल्याला तयार नाही, काय करावं लागेल? पैठणला जावं लागेल. विठ्ठलपंत कुलकर्णी ज्यावेळेला पैठणला येतात त्यावेळेला पैठणच्या ब्राह्मणांनी सांगितलं, संन्यास आश्रमातून गृहस्थ आश्रमात प्रवेश करणाऱ्याला आमच्या शास्त्रामध्ये एकच प्रायश्चित्त आहे, त्याचं नाव देहांत प्रायश्चित्त. देहांत प्रायश्चित्त म्हटल्याच्या नंतर विठ्ठलपंतांचे डोळे पाण्याने डबडबले, पण डगमगले नाहीत. माझ्या मुलासाठी मी हे सुद्धा करायला तयार आहे, माझ्या मुलासाठी हे सुद्धा करायला तयार आहे. घरी आले, रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी रुक्मिणी माझ्या मुलासाठी मला देहांत प्रायश्चित्त, तुम्ही प्रसंग आठवा, प्रायश्चित्त घ्यावं लागेल. रुक्मिणीनं सांगितलं, मालक तुम्ही जर घेत असाल तर मलाही तुमच्याबरोबर यायचं नाही. रुक्मिणी, एखाद्या जीव एखाद्या वेळेला जीवनामध्ये मुलाला बाप नसला तरी चालेल, पण मुलाला माईची फार मोठी गरज आहे. माय असते. दोन गोष्टी कुणाच्या जीवनामध्ये घडू नयेत भरत महाराज. पहिली गोष्ट, तारुण्यामध्ये कोण्या बाईचा नवरा जाऊ नये. दुसरी गोष्ट, लहानपणात कोण्या लेकराची मायबाप मरू नये. खरं सांगू, पुन्हा तुमची माझी भेट होईल का नाही माहीत नाही, पण खरंच सांगतो, खरंच सांगतो, ज्या बाईचा तारुण्यामध्ये नवरा मेला ना, ती बाई जिवंत असून मेल्यासारखी असते. किती चांगलं वागू द्या, लोक नाव ठेवत राहणार. आणि ज्या लेकराचे लहानपणात माय मेले, मायबाप मेले, संपलं महाराज त्याचं जीवन. मायबाप मेले नाही पाहिजे.
माय असली पाहिजे, बाप नसला तरी चालेल. नाही मालक मी येणार. ठरवलं गेलं, दोघांनी जायचं, दोघांनी जायचं असं ठरवलं गेलं ना. रात्री बारा वाजता पुरणपोळीचा स्वयंपाक रात्री केलेला आहे. सगळ्याला थोडं थोडं तुम्ही प्रसंग आठवा, खाऊ घातला आणि सगळ्यांना मुखामध्ये घालून सगळ्यांना सांगितलं. हात फिरवला डोक्यावर, पत्र ज्ञाननिवृत्तीच्या उशाशी ठेवलं. आमच्या रुक्मिणी आईसाहेबांनी अंतरावर जायचं, पुन्हा परत यायचं. माझा ज्ञाना, माझा सोपान, मुक्ताबाईच्या डोक्यावर हात, मुक्ता मी गेले होतो तुम्हाला खायला करून देईन. शेवटी निरोप घेतला. रात्री बारा वाजता विश्वाचा मालक ज्ञानोबाराय यांना सोडून विठ्ठलपंताने रुक्मिणी माता इंद्रायणीच्या पाण्यामध्ये देहांत प्रायश्चित्त घेतलं. बुडबुड बुडबुड असा आवाज आला, पाणी शांत झालं. माऊलींच्या जीवनातलं मायबापाचं छत्र हरवलं गेलं. माऊली उघडे झाले. सकाळ झाली. निवृत्तीनाथानं पत्र बघितलं. ज्ञानोबाराय उठले, दादा कुठे गेले रे मायबाप? सोपान काका, आई दिसत नाही. सात वर्षाची मुकली मुक्ता उठली, दादा कुठे रे आई बाबा आपले? मुक्ते गावात गेलेत. चाल ना, कोण्या गावाला गेलेत रे दादा आपले मायबाप? ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं. माऊलीनं सांगितलं, मुक्ता आपले मायबाप अशा गावाला गेलेत की ते पुन्हा कधीच परत येणार नाहीत. अशा गावाला गेले. खरं सांगू, ऐंशी वर्षाची माय घरात जिवंत असू द्या आणि साठ वर्षाची मुलगी ऐंशी वर्षाच्या माईला भेटाय जाऊ द्या, ऐंशी वर्षाची माय साठ वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देते नाही ना. माय मुलीच्या पिशवीत गहू टाकील, ज्वारी टाकील, बाजरी टाकील, तांदूळ टाकील, कांदे काय द्यायची वस्तू असते, पण माय मुलीच्या पिशवीत कांदे टाकून देते. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माईनं भरलेली पिशवी भाऊजाईनं भरलेली पिशवी वेगळी असेल. माझं सत्तावीस वर्षाचं वय, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा माझा जन्म आहे, दोन पाच एकोणीसशे चौऱ्याण्णवचा. मी पाच वर्षाचा होतो, माझी माय मेली त्यावेळेला. बापू बरोबर आहे, पाच वर्षात मी गेलो धर्मराज भाऊला विचारा, पाच वर्षाचा होतो, माझी माय मेली त्यावेळेला. एक असा दिवस जात नाही की त्या दिवशी मला माझी माय आठवत नाही, रोज माय आठवते. एखाद्या वेळेला भूक जर लागली ना तर आजसुद्धा घरी गेल्याच्यानंतर उपवाशी पोटी झोपावं लागतं. आपल्या हक्काची माय गेली, आपलं कोण आहे? आणि एवढं ऐकून जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर माझ्या माईच्या नंतर दोन वर्षांनी माझा बाप मेलेला आहे. हम तो फकीर है, आम्हाला माय नाही, आम्हाला बाप नाही, आम्हाला कोण? देव आमचा ना आम्ही देवाचे, तर ही सगळे आमचे मायबाप, तुम्ही आमचे मायबाप आहे.
माऊलींच्या जीवनात हीच अवस्था आहे. माऊलींचे मायबाप निघून गेले. खूप सहन केलं, शेवटी सहन करत करत ग्रंथ लिहिले आणि माऊलीने देवाला सांगितलं की पांडुरंगा, आम्हाला आता नाही जगायचं, मला समाधी घ्यायची. असा मागच्या कार्तिकी झाली ना, मागची वारी पंधरा दिवसापूर्वी, आठ दिवसात, त्या वारीला माऊली आले आणि माऊलीने सांगितलं, भगवान शुद्ध आहे कार्तिकी, मला आता समाधी घ्यायची. तारीख ठरली, कार्तिक त्रयोदशीचा दिवस ठरला. दशमीला तर आळंदी गच्च भरली, एकादशीला पंक्ती जागर झाला, कीर्तन नामदेवरायाचं कीर्तन झालं, द्वादशीला पंक्ती बसल्या, त्रयोदशी उजळली, नामदेवरायाच्या चारी मुलांनी समाधीची जागा स्वच्छ केली. निवृत्तीनाथाने एक हात धरला, देवानं एक हात धरला, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. आणि ज्ञानोबाराय त्या ठिकाणी उठविला नंदी शिवाचा ढवळा, झाकेली शिळा समाधीची. तिथं त्या आज सिद्धेश्वराचं मंदिर आहे, तिथून माऊली खाली गेले, ज्ञानेश्वरी समोर ठेवली आणि त्या विश्वमाऊली ज्ञानोबारायाने संजीवन समाधी घेतली. त्या संजीवन समाधीला उद्याच्या दोन तारखेला सातशे पंचवीस वर्ष होत आहेत, सातशे पंचवीस वर्ष होत आहेत. आणि त्या निमित्तानं हा उत्सव आहे. माझ्या दादानो, आपल्यासाठी नाही, सप्ताहासाठी नाही, माऊली तरी आपण माऊलीसाठी सहकार्य करावं. आम्ही जे इथं आलो ते सहकार्याच्या भावनेतून आलेलो आहोत, दुसरी कुठली अपेक्षा नाही. तुम्ही कोणी दिलेत कोणी आपल्याला माहीत नाही, पण मी माझ्या वतीनं मी त्यांना जसं लागेल तसं सहकार्य करतोच आहे आणि सांगतच आहे. आम्हाला तर इथलं पाकिट वगैरे काय आम्ही तर त्याच्याशी आलोही नाही. त्यांनी सांगितलं किंवा आणि आम्ही ते त्याच्या स्वीकार कधी करत नाहीत. म्हणून तुम्हा सगळ्याला मनापासून धन्यवाद. आपण सगळ्यांनी थोडीफार मदत करावी ही एवढी अपेक्षा करतो. वाणीला पूर्णविराम. पुन्हा एकदा बाबांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा की गोपाळे बाबा. आमच्या धर्मराज भाऊनी की ऐकलं महाराजांचं बाबांचं गायन आमच्या घरी आणि ऐकल्याच्या नंतर की वा बाबा एक दिवस आले पाहिजे एवढी भावना. वारकरी जीवन आहे आणि बाबांनी आयुष्यभर परमार्थासाठी सेवा केली. महादेव महाराज गोपाळे इथं घाटनांदूरच्या जवळ मैंदवाडी नावाचं गाव आहे, तिथले महाराज रहिवासी आहेत. खूप त्यांच्याही जीवनात संघर्ष आहे, त्यांच्या आजपर्यंत संघर्षात जीवन गेलं. आता अलीकडच्या काळात लोक परमार्थात पैसे द्यायला लागलेत. तीस वर्ष जवळजवळ तीस पस्तीस वर्ष कुठला रुपया न घेता दिले तेवढे. पहिले सप्ते मुरमुऱ्यावरचे आणि लाह्यावरचे होते महाराज, तसले सप्ते पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष केलेत. म्हणून बाबांची फार मोठी संप्रदाय सेवा आहे. जाता जाता एक फार मोठं निमंत्रण मी तुम्हाला देऊन जाणार आहे की बाबांचा समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीनं, श्रीराम महाराज आता थोड्या दिवसात पत्रिका येतीलच, वारकरी संप्रदायाच्या वतीनं महाराजांचा गुणगौरव सोहळा फार मोठ्या उत्सवानं संपन्न होणार आहे की जसा कधी झालाच नाही असं एक सगळ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं बाबांचा गौरव केला जाणार आहे की शांतिब्रह्म मारुती बाबा कोरेकरापासून ते सगळी महाराज मंडळी उपस्थित राहणार आहेत. तो उत्सव परळीला होणार आहे. परळीला कोणतं मंगल कार्यालय?
आपली ती जागा परळीमध्ये कार्यक्रम कुठं होणार आपला?
जगमित्र नागा.
जगमित्र नागा मंदिरात किंवा तिथे एखादी पत्रिका आपल्यापर्यंत येईल, धर्मराज पोशी दिली जाईल. परळीमध्ये तेरा जानेवारी एकादशीचा दिवस आहे, त्या दिवशी दुपारी म्हणजे सकाळपासून पाच वाजेपर्यंत फराळाची व्यवस्था आहे आणि सगळ्या संप्रदायातल्या लोकांनी कीर्तनकारांनी सढळ हातानं थोडी थोडी बाबांना मदत करणार आहेत की ज्यांनी कुणी कधी आजपर्यंत मागितलं नाही कुणाला हात, मगाशी म्हणले का नाही, कुणी जर म्हणलं की गोपाळे महाराजांनी पैसे ठरवून कार्यक्रम केलाय तर महाराज असं जर कुणी म्हणलं तर कार्यक्रम करायचा नाही म्हणले, आजपर्यंत कुठं मागितलं नाही. म्हणून महाराजांचा गुणगौरव सोहळा दिनांक तेरा जानेवारी दोन हजार बावीस एकादशीच्या दिवशी दुपारी बारा ते दोन हरिभक्ती परायण, आचार्य गुरुवारी अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांचं कीर्तन. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, पुणे, मुंबई, नाशिक, तेलंगणा समस्त महाराष्ट्रातील सर्व मंडळीला आग्रहाचं हे सगळ्यांना निमंत्रण आहे आणि आपला सढळ हाताने अशा एका वारकरी जीवनाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. धर्मराज भाऊ रेड्डी तुमच्या गावात त्यांच्याकडं पत्रिकाही आणि एक बुक दिलं जाईल, तुम्हाला जी सहकार्य करेल ते त्या पद्धतीने आपण सहकार्य करा. आमच्या भरत महाराजांनी मगाशी सांगितलं की मी अकरा हजार रुपये बाबांच्या कार्यासाठी मी देणार आहे, म्हणून महाराजांनी सांगितलं. आता माझं आपण आपण सांगू नये महाराज, बरोबर आहे का नाही? बाबांना सा सांगू नये बरंही नाही ते, पण माझ्या पतीनं मी छोटासा कीर्तनकार आहे म्हणून मी महाराजाला बोललो मी एक्कावन्न हजार रुपये बाबाच्या कार्याला देणार. म्हणजे आज हे पहिल्यांदा आम्ही बोलतोय तिथं, पहिल्यांदा पहिली सुरुवात आप आम्ही इथून केली आहे. म्हणजे आम्ही काय आता बोलायच्या ह्या गोष्टी नाहीत, पण ज्या पद्धतीनं आहे तुम्हाला ज्या पद्धतीनं घडेल त्या पद्धतीनं सहकार्य करा. एक हा उत्सव ज्या मानानं आहे त्या उत्सवालाही माझ्याकडून धर्मराज भाऊ रेड्डी या उत्सवासाठी पाच हजार अकरा रुपयाची देणगी मी आज देऊन जाणार आहे, हे तुम्हाला जाता जाता सांगतो. माझ्या वतीनं हा उत्सव महाराजांना की आपण सुरुवात केली पाहिजे, कोणीतरी दिलं पाहिजे, म्हणून मी ते नाही म्हणले तरी मी देऊन जाणार आहे, एवढं मात्र खरं आहे. भरत महाराज म्हणले माही पाकिट घेणार ना, जे असेल ते मी इथंच उत्सवाला देऊन जाणार आहे. आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. महाराजांच्या कार्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहा. बापू तुमच्याकडे हिवरा, तुमच्या फ्रेंड सर्कलमधले ही थोडे थोडी सगळ्यांनी सहकार्य करणं, तुमच्याकडे एक बुक दिलं जाईल. संप्रदायाची सेवा आपण इमानदार देशमुख, नुसतं देशमुख नाव लावू नका, एक बुक दिलं जाईल, ते बुक पूर्णपणे आमचे मित्र आहेत जवळचे म्हणून बोलतोय, कुणाला बी बोलत नाही मी, एखादा रूमण्यानं हाणीन ना उगं, बरोबर? हां, पण देशमुख बाबा भाऊकडे त्यांच्याकडे एक बुक दिलंय, गुरुजीकडे एक द्यायचं आहे, हां बरोबर आहे का नाही? हां, त्यांच्याकडे एक द्यायचं आहे. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. काही चुकलं असलं तर ह्या का माझ्या पदरात टाका, मी पदर पसरितो, मी असा गुंडाळून नेतो असा, आणि घाट नांदूरच्या पुढं झटकून देतो, मला तरी नेऊन काय करायचंय सांगा. सगळ्याला मनापासून धन्यवाद. बरोबर आहे तेवढं गुरुवर्य गुरुजींचा कृपा प्रसाद आहे, चूक असेल ते माझ्या वाणीचा दोष आहे.
हो, ओके, सांगायचं तुम्ही. आपण मी सांगितलं की आपण बरोबर आहे का नाही, रोजच करतायत. काका महाराजांचे विद्यार्थी मंडळी त्याचे त्या किती गौरव असावा बघा एखाद्या लहान विद्या विद्यार्थ्यासाठी. रोज हरिपाठ, गाथा, भजन, काकडा बिचारे करतात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांना सुद्धा धन्यवाद देऊन वाणीला पूर्णविराम. जेवढं बरोबर आहे तेवढं गुरुवर्य गुरुजींचा, शांती ब्रह्म महाराजांचा कृपा प्रसाद आहे. चूक माझ्या वाणीचा दोष आहे, जे लागलं तेवढं घ्या, बाकीचं सगळं सोडून द्या, एवढी विनंती करतो. ज्ञानेश्वर माऊली जय विठ्ठल घेतो आणि मग सूचना झाल्याशिवाय कोणी जागा सोडू नका, एवढी विनंती आहे. सिस्टीमवाल्या सुद्धा म्हणा, ती लय गोड आहे, हसते बी लय भारी, ते मस्त आहे, बरोबर आहे का नाही? ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय
जय जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले पुढे
पुढे वेडी वाकुडी उत्तरे
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
आ नाही विचार.
क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
तुका
करा क्षमा अपराध महाराज
हा ज्ञान.
देव तुकाराम.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे अंजनपूर कोपरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आयोजक समस्त ग्रामस्थ भाविक भक्त अंजनपूर कोपरा.